नमस्कार. आपल्या शाळेतील विद्यार्थी इयत्ता पहिली आणि दुसरीतील आपल्या पुढे एक मनोरंजनात्मक खेळ सादर करणार आहेत. खेळाचं नाव आहे वारा सुटला वादळ झालं. चला मग आपण सर्वांनी खेळ खेळूया. खेळूया ना? चला माझ्या पाठून गाणं म्हणा. वारा सुटला वादळ झालं, वारा सुटला वादळ झालं, कप्तानानं इशारा दिला, कप्तानानं इशारा दिला, एकेका बोटीत दोन दोन जण. चला पटकन गट करा. कोण राहिलं? अरे वा, शाबास. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. वारा सुटला वादळ झालं, कप्तानानं इशारा दिला, एकेका बोटीत चार चार जण. सगळ्यांचा झाला गट? वा, व्हेरी गुड. हा, परत. वारा सुटला वादळ झालं, वारा सुटला वादळ झालं, कप्तानानं इशारा दिला, एकेका बोटीत पाच पाच जण. तुमच्या गटात किती मुलं आहेत ती मोजा.
एक दोन तीन चार पाच.
तुमच्या गटात किती मुलं आहेत मोजा. मग एक घ्या कोणतरी, हिला घ्या, एक जा. मोजा तुमच्या गटात किती मुलं झाली?
एक
मोजा, एक दोन तीन चार.
दोन तीन चार पाच.
Very good. तुमच्या गटात किती मुलं झाली मोजा.
एक दोन तीन चार पाच.
मग शिल्लक कोण राहिली? स्नेहाली. अशा प्रकारे तुम्ही खूप छान खेळ खेळलात. एक ते पाच अंकांचं तुम्हाला ज्ञान झालं. पुन्हा तुमचं अभिनंदन. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.